कधी कधी असं का होतं, जे लोक तुम्हाला म्हणतात की मी तुझ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही, तेच लोक आयुष्यात सर्वात जास्त रडवून जातात. लोक आयुष्यात येतात, प्रेम करतात, मैत्री करतात, आपलं तर ते आयुष्यच बनून जातात. पण तेच लोक इतकं रडवतात आणि इतकं मन दुखवतात की ज्याची आपण कल्पना देखील केलेली नसते. जीवनात फक्त दोनच प्रकारचे लोक आपल्याला रडवून जातात. एक म्हणजे आपल्या जवळची व्यक्ती आणि दुसरी म्हणजे आपल्या सर्वात जवळची व्यक्ती. तुम्ही नातं कितीही खरेपणाने, कितीही मनापासून निभावलं तरी ज्याला बदलायचंच आहे तो बदलतोच. जे लोक तुम्हाला म्हणतात की मी तुला तुझ्यापेक्षाही जास्त ओळखतो, खरं तर तेच लोक तुम्हाला होणाऱ्या त्रासाचा, दुःखाचा अंदाजही लावू शकत नाही. काही लोक खूप आवडीने आपल्या हृदयामध्ये घर निर्माण करतात, परंतु जेव्हा तिथे राहायची वेळ येते तेव्हा ते आपला पत्ताच बदलून टाकतात. आजकाल लोकही आरशासारखे झालेत, जे समोर दिसतंय त्याच्यासारखेच होऊन जातात. जीवनात एक दिवस आपल्या लक्षात येतं की कोण आपलं आहे आणि कोण परकं, परंतु जेव्हा या गोष्टी समजतात तेव्हा खूपच उशीर झालेला असतो. साऱ्या जगाचा विरोध पत्करून मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, पण शेवटी तेच खरं झालं जे लोक म्हणत होते. ज्या व्यक्तीला तुम्हाला गमवायची भीतीच नसते त्या व्यक्तीला तुमच्या नसण्याने काय फरक पडणार आहे? नात्यामध्ये जर कधी तुम्हाला एखाद्या व्यक्तीला गमवायची भीती वाटू लागते तेव्हा समजून घ्या ती व्यक्ती आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती बनली आहे. तुमच्या रडण्यानं कुणालाच काहीच फरक पडत नाही आणि जर फरक पडतच असता तर ती व्यक्ती तुम्हाला कधी रडूच देत नाही. काही लोकांना आपण आपल्या आयुष्यामध्ये मुक्त करून देतो, पण कधी माफ करू शकत नाही. त्यांच्या आनंदासाठी आपण आपला आनंद देखील कुर्बान करतो, परंतु आपल्याला रडवण्याआधी ते एकदाही विचार करत नाही. विश्वासच तुटला तर माफी मागून काहीच फायदा नाहीये. खरं तर जे लोक आपले आहेत ते आपल्याला कधीच दुखावत नाही. आपल्याला खरं तर ते लोक दुखावतात ज्यांना आपण आपलंसं समजण्याची चूक केलेली असते. हे प्रेम आहे मित्रांनो, यात लोक उजळतातही तितकेच आणि विस्कटतातही तितकेच. ही वेळ देखील तराजूसारखी कमालच आहे. वाईट प्रसंगात आपल्या आणि परक्याचं वजन बरोबर करत असते. पूर्वी घरं कच्चे आणि नाते पक्के असायचे, आता घरं पक्के आणि नाते कच्चे झाले आहेत. जे लोक तुमचे आहेत ते तुमच्यासाठी कधीच बिझी आहे म्हणून सांगणार नाही. जे लोक तुम्हाला बघून बिझी होतात ते कधीच तुमचे नाहीत मित्रांनो. माणूस कधी एवढा बिझी नसतो की आपल्या आवडत्या व्यक्तीला वेळच देऊ शकत नाही. आपलंसं बनवून एक दिवस परकं करून जातात आणि मजबुरीचा बहाणा बनवून एक दिवस विसरून जातात. ज्यांच्यासाठी आपण नेहमी उदास असतो त्यांना आपल्या असण्याने किंवा नसण्याने काही फरकच पडत नाही. जी व्यक्ती तुमच्याशिवाय आनंदी आहे तिला आनंदीच राहू द्या, तिला शोधण्याचा प्रयत्न कधीच करू नका. लोक कुठं हरवून जात नाहीत तर ते लोक बदलून जातात जात असतात.
हे जे हाल आहेत माझे ते एक दिवस सुधरून जातील, पण काही लोक माझ्या नजरेतून कायमचेच उतरून जातील. एका खऱ्या नात्याला वचन किंवा नियमांची काहीच गरज नसते. फक्त दोन सुंदर व्यक्ती हव्या असतात, एक निभावणारी आणि दुसरी समजून घेणारी. जोपर्यंत जीवनात ठोकर लागत नाही तोपर्यंत प्रत्येकाला आपल्या निर्णयावर खूप गर्व आणि अहंकार असतो. नका करू कुणाकडूनही प्रेमाची अपेक्षा, कारण लोक सुंदर आहेत परंतु विश्वासास पात्र नाहीत. जाणाऱ्याला जाऊ द्या, त्याला माफ करायचं शिका. कुणावरही विश्वास ठेवण्याच्या आधी त्याला पारखून घ्या, कारण माणूस मेल्यावर त्याचं शरीर जळत असतं, परंतु जिवंतपणी विश्वास किंवा नातं तुटलं तर मन आयुष्यभर जळत राहतं.